डेपुटी हा खडकाय जाबून आणला बुवा.
पाय घालून खाली घेण्या पाय, तुम्ही पायजामे घालीतात राव. तुम्ही पायवर नका घेऊन बसत जाऊ, पाहुणे रावळे.
त्याला काय झालं हसायला
त्याला कळालं. आता बोल काय
पाय वर घ्यायचं ते काही नाही म्हणलं, हा खडा दाबून आणला म्हणलं एकदम.
काय बोल ना आता.
हा, एक दिवस नाही जाऊन दिला बुवा.
आता श्रावण चालू झालाय, आखाड्याचं नाव काढू नको. झाला झाला.
नाही मग तेच म्हणतो ना, मग श्रावणात असा कट्टर पाळतो ना आम्ही, हा विषयच नाही.
हा माझा बी नाद नाही करायचा डेपोटी. श्रावण लागायच्या आधी ना 12 वाजेपर्यंत मी तांगड्या खाल्ल्या कोंबडीच्या. 12च्या पुढे 1 मिनिट झाला का मी लगेच ठेवून दिला साहेब.
नका सांगू मला 12ला तुमच्या 12 सकाळच्या बारी श्रावण लागल्यावर तुमच्या टांगड्या बाजूला काढल्यात. इतके टांगड्या पिऊन तुम्ही पेरले होते मला सांगायला तुम्ही.
<laughs> मग ते जाऊ द्या डेपुटी, तुम्ही गेल्या वर्षी वाणी पार्टी नाही दिली आम्हाला
पण आता श्रावण पाळा
हा होयलो.
आखाडा या वर्षी.
आखाड्यात ना गेल्या वर्षी पार्टी देऊन पस्तावलं भाऊ, अजून मला घरचे नाव ठेवते.
मग
काय पाच चावले नाद ना करू रात्रभर गडी नाही फायरचे फायर. सकाळी आले ना मागायला परत मटान
ऐका ऐका काय तोंड सांगतो
फायरच्या फायर. अरे एवढं मोठं मी सगळं हे केलं व्यवस्थित, सगळं भाजी बिजी बनवली ना, आणि तुम्ही खुशाल टांगा होऊन पडले.
ते
आणि दुसऱ्या दिवशी सकाळच्या बारी उठून आला जेवायला अण्णा आणि तुम्ही आबा आणि तुम्ही, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे होती.
त्या अण्णाने आबानी ओळ घातला कवा नाही तो पेतेत.
गोळ घातला राईट.
आता इथून पुढं आयुष्यात तुम्हाला पार्टी भेटत जाणार नाही. आणि तुला सांगतो गटारी आमोशा म्हणजे आपण म्हणतो गटारी आमोशा, पण ती दीप आमोशा असती.
हा
त्या दिवशी इतर पूजन वगैरे होतं, पण आपण त्याला वेगळंच समजतो बरं का.
हा तेवढं गटरात पडणारे गटराचाच विचार करते.
त्याला थोडा आता पाळा जरशी. हा पण मला चांगलं वाटलं तुम्ही आता श्रावण पाळताय म्हणले ना, म्हणजे अजिबात खाणार नाही
हा विषयच नाही डेपुटी, हा बघायचं सुद्धा नाही तर.
कट्टर. ते
हा
होय तू?
दुकान जर आलं ना समोरून डोळ्याला पट्टी लावून चलतोय खाली कितकं ठेसा लागायच्यात मला.
हा पण जातोय त्या दुकानापाशी.
रस्ता तिथून आहे ना आपल्या गावातला, मग काय करायचं?
हा नाही बरं झालं भाऊ पाळायला चालू केलं तुम्ही.
हम्म. पण मी काय म्हणतो माहिती का,
हा
काय
श्रावण
काय रे
हो डेपुटी, आता फ्रीजमधले अंडे काय करायचे ते 25 सकाळचे.
फ्रीजमध्ये अंडे आहेत?
हा,
मग तो डोक्यात कवडे आणायला पाहिजे. तर तू 2-3 दिवस हा काढ गेला तेव्हा मला सांगायला काय आलं अंडे उरलेत म्हणून.
माझ्या ध्यानातच नाही ना. आता पाहिलं फ्रीजमध्ये टमाटे पाहत होत मी, अंडे होते.
हा आता एक ठेवू नको, ते उचल सगळे.
काय करायचे? हां, तरी 25 येत आहे.
किती येतं? 25 काय ते दिलंय काय?
तुमचाच मित्र आहे ना, तुम्ही आणले होते त्यांनी.
हा गावर मळ्यातलं ते रामभाऊ.
हा,
अरे मला सांगायचं ना दादा तुम्ही मग त्या तेव्हाच हे करून का कदम केले असते. आता श्रावणात आपल्या घरी खायचं नाही आणि आपल्या गावात बी पाळीत येत. तुम्ही खाता काय?
हो नाही हो, नाव सुद्धा नाही घेत आम्ही, हा विषयच नाही.
नाही ना, मी तेच म्हणलं, काय लगेच तुम्हाला हे होतं का काय?
काय करायचं सांगा ना.
नाही नाही अजिबात.
एक काम करते, उचल आणि लांब टाकून ये कुठेतरी उकांडवर कोणाच तरी, अजिबात ठेवू नको इथे.
काय करायचं? हां, लगेच. नाही नाही.
हा हा
विल्हेवाट लावून टाकायचे की ठेवायचे नाही त्याच्या. हा घरात ठेवतो उगी ते बाईसाहेब परत खावायचं
हा ते ठेवू नको डब्यात फुटायचे गंज.
अरे बाबा बरं झालं माहीत झालं, नाही तिला का जर कळालं असतं. मला त्या दिवशीच म्हणली होती काही ठेवू नका फ्रीजमध्ये वगैरे.
नाही खरं आहे ना.
मला वाटलं यांनी साफ केले, पण हे आमचं बी लय आराम करू.
हम्म.
श्याम्या चल.
बारा वाजून इथं बसून काय उपयोग आहे?
होय जायचं आहे.
डेपुटी थोडी चहा पाहिजे रे. चल.
जावा जावा चहा पाजायला सकाळपासून संध्याकाळपर्यंत माझ्या 2 लिटरचे दूध माझ्या त्यालाच जाते आणि तुम्ही 3 वार चहा हे झालं की माझ्याकडे येतात.
चल चल.
हा नका पाजू, चल चल, नाही पाजणार ते, नका नका पाजू, चल ना.
हा अरे आताच्या आता 2 चहा पेले तुम्ही ना, आता नका पाजू म्हणतात आल्यापासून.
<laughs> येड्यांना करत ना, दोन चार झाले ना, त्याला ध्यानात कावा राहायचं
हा अरे याला सांगत जा ना, याला ध्यान राहत नाही खाल्लेलं खाल्लेलं
तुला डेपुटी पैसे
का?
पिल्ले ध्यान राहत नाही.
आला ना लय चिकटो तू डेपुटीला, चल.
जाल्या जाल्याचे 10 काम करा, एक काम करू नका, जाल्या लगेच माणसं उलटतो.
कुठे हिंडतोय काय नको आता ह्यो गावभर,
बघा ना का चाललाय
कुठे टाकीन ते
कुठं टाकायचं, टाकून टाकून आपण असले पट्टे. <laughs> हा?
जाल्या. आता तू श्रावणात अंडे खाणार आहे का?
अरे श्रावणात नाही अंडे खाणार श्याम्या, श्रावण संपला का पहिल्या दिसचा बेत खपक्यात झाला ना. अरे सोपीत का काय 25-26 अंडे येतो आणि ते किती रुपयाला आहे आज अंड घाबरान
गावरान अंड 12-15 रुपयाला भेटतो.
झाले ना 250-300 रुपयाचे.
हा, आपला बेत होईन पहिल्या दिवशी.
मग
ए पण मग ठेवणार कशी तू?
ठेवणार कसे म्हणजे मी माझ्या घरी ठेवतो मस्त पैकी टोपलीमध्ये ना पाचरट टाकीतो, पाचरात मस्त असे लाईनी शिर ठेवतो.
हा हा हा, वरून झाकण ठेवायचं आहे की नाही?
हा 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 लय भारी राहते.
आणि मग काय होईल माहिती का, श्रावण संपला की पिल्ल बाहेर येतील.
काय? हा
चालला टोपलेन झाकण आणि त्याच्यावर ठेवायला उभीने काय होईल त्याचं? त्याच्यापेक्षा एक काम कर, माझ्याकडे देते.
काय कशाला?
अरे मी फ्रीजमध्ये ठेवतो ना, जसेचे तसं राहीन फ्रीजमध्ये.
<laughs> हा होय होय, तुझ्या घरापर्यंत तरी माझ्या हातात राहू दे ना, हाताला वज.
हा चल आणि इकडं. बरं राहू दे, हा तेवढंच तुला समाधान.
<laughs> मग
चल लगेच जाऊन फ्रीजमध्ये ठेवून देऊ.
वास घेतले काय नाही श्रावणात.
बावळा टेकार तो.
<laughs> श्याम्या ह्याच्याकडे कशाला आता?
अरे दिसली दारा, 2 मिनिटं बोलून जाऊ आपलं, तेवढंच करमणूक. अंडी दिसून नको देऊ मांडीच्या आडदर बरं का.
तुला तिला भेटल्याशिवाय होतच नाही.
झाली का भाजीची तयारी?
हा हो, संध्याकाळी ना भाजीला गवारी शेंगाच करावं म्हटलं. काय म्हणता?
कशा करणार आहे काळ्या मसाल्याच्या?
काळ्या मसाल्याच्या गवारी शेंगा करता का?
मग
शेंगदाण्याच्या करत असते मी एकटीसाठी, काळ्या मसाल्याच्या करायला परवडतं का मला? बरं तुम्ही दोघांच्या दोघं तोंड घेऊन इकडे कुठे चालले आज?
आम्हाला आवडते ना काळा मसाला तुझ्या हातचा. काय नाही, आपलं सहज चाललो होतो, दिसली तू, म्हणलं चला बोलून जावं 2 मिनिटं.
हा ना,
हा
होय, पण गवारीची शेंगा लय भारी बनवती सुगंध, काही म्हण बरं का.
हा ना,
<laughs> तुला वात येतं त्यानी, खाऊ नको तू.
मी नाही खाणार, मग अंग खात होतं. ए बाबा हातात घेतली.
<laughs>
काय म्हणता?
काय नाही, येऊ का मग?
जा.
हा
चल.
निस लागायची का?
नको ए, अंग खाजा लागलं खाजायला अंग.
हा लागलं असतं थोडस निसून.
नको नको, चल.
खायच्या वेळेस मी म्हटलं असतं ना तुमच्या वाट्याच्या बनवते, लगेच म्हटलं असतं नाही आम्ही निसून देतो.
शांगाला बरी पुळका लावी ती, एखादी म्हणते चहा पाणी करते, नाही तर वडापाव खायला पैसे देते.
तुमच्या बायकोला सांगायचं ना, तिला करायला लावायचं चहा, कधीतरी मला घरी चहा प्यायला बोलवायचं.
बोलवायचं नाही जायला असं का करतो?
किती दिवस माझ्याच घरी
ती गेली आता कामाला.
हा,
आणि आपण हिंडा गावभर.
आम्हाला काही कामच नाही.
जा.
येऊ मग. मला वाटलं ठेवती काही नाही चहा म्हणलं.
हा मग फुकटे मी.
झाल्या दीपर पटक्यान फ्रीज मध्ये ठेवतो पिशवी.
हा काय देऊ? कोणती पिशवी? अरे तुझ्याकडे होती ना अंड्याची पिशवी.
येडा झाला का? पिशवी तुझ्याकडे होती, तुला नाही म्हणलं का मांडी आड धर म्हणून मी.
गप्प श्याम्या, मी कधी वस्तू विसरत नाही.
तुला आठवतं का उखंडे उचलले तू काय म्हणला?
काय
तुझ्या घरापर्यंत माझ्या हातात राहू दे, समाधान लाभन तेवढंच. मग मी तुझ्याच हातात दिली होती आणि तिथे सुगंधाच्या घरी गेलो तो तुझ्या मांडी आड नव्हती का धरली तो? अरे देवा, तो तिथंच ठेवली काही ना तो.
सारे राव सुगंधाची. चले बाबा ती पळवायची मोकार.
लईच गाबाळा आहेस तू.
हा तू लय शहाणा आहेस का मग?
पाहिलं ही पिशवी तर मी उतरड्यावर फेकली. वहिनी तिथं कसं आली पाहू विचारू. ओ वहिनी, ही पिशवी इथलं कसं आली?
पिशवी काय त्या पिशवीमध्ये?
हा अंडे आहेत.
अंडे?
हा
ए तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
काय?
त्या श्रावणाचे काय माझ्या इथं अंडे आणले रे?
अहो
घे ते अंडे फेक तिकडं.
मॅच उतरड्यावर फेकले होते, इथं कसं आलं तेच विचार राहिलं तुम्हाला.
तुझ्या हातात आहे, मला विचारतो की इथं कस काय आले? होय निघ पहिले ते इथून घेऊन जाय ते. श्रावण आहे ते बी कळत नाही दलिंदरला.
कॅन उचल आणि लगेच निघ. झालं नाही अजून निसून?
नेसून नाही आलं का म्हणजे ते काय एवढं एवढं? हाय काय शोधू राहील तिथं?
काय नाही
काय नाही काय नाही, पाहत असन काही तू.
काय तिथं बघायला?
श्याम्या, तिथं पिशवी नाहीये, तिने घरात तर नाही ठेवले अंडे.
ऐ याडा का काय ती खायला घेईन घरात, काही नको बोलू उगाच.
आवडते तिला अंडे.
श्रावणात कशी खाईन ती?
काय झाले
अ काय कुजबूज चालली दोघांची?
काय नाही, इथं काही पडलं होतं, काही दिसलं का तुला?
वस्तू
नाही नाही काहीच नव्हतं पडलेलं.
नाही का?
नाही नाही.
बर बर बर, मला वाटलं कोणी उचललं बिचललं काही.
अहो इथे एक ती पिशवी होती कशीच तरी अंड्याची होती वाटतं, ती डिगा घेऊन गेला.
होय, काय नाव घेते तू असं नाव?
हा
अंड्याच?
तू तू बी घेतो का नाव? श्रावणात नाव सुद्धा घ्यायचं नसतंय. काय तू बी
ते डिग्याने आणली होती का कोणी काय माहिती काय, पण तो घेऊन गेला बाबा.
ते बावटच आहे.
हा
घेऊन हिंडत आहे श्रावणात.
पण तुमचं काय हरवलं?
याची दाट टोकऱ्याची टाचणी पडली होती, ती पाहत होतो.
नाही सुई
हा सुई होती, सुई.
अहो मग ते तिकडून आता एवढ्या अडचणीत सापडणार आहे का? जाऊ द्या पडू द्या.
जाऊ दे, हा तेच पाहत होता तू.
हा
फरशी धुवून काढ.
चल येऊ का मग?
हा हा.
चल ना.
कुठं चालले अंडी घेऊन परत माग?
उतरडावर टाकायला.
अक्का श्रावण संपस तर गावात अंडी घेऊन येतो काय? तुला एका उकांडवर टाकायला सांगितलं होतं ना मी.
नाही हो, अहो टाकले होते.
मग
परत ते सुद्धा वहिनी दारातून तर नेऊन टाकले.
तिथं कसं काय नेले तिथून अंडे? सो
त्यांच्या दारातून उचलले, आता परत नेऊन राहिलोय उतरडावर टाकले.
आता कुठं टाकी तू?
तिथंच टाकले ते उतरडावर.
एक काम कर, अख्खं गाव संध्याकाळपर्यंत लोकांना दाखवून देशील डेप्युटीने श्रावणात अंडे ठेवलेत म्हणून. तू जा घरी, मी करतो अंड्याची विल्हेवाट लावतो.
हा.
एक काम सारी इकडे घरी इकडे आपलं बायकाला का काय?
आईला झाल्या कुठाना झाला का डिकेच्या हातातून तर डेपुटीने घेतली.
डिग्याला काही काम सांगा. आता गावातले लोक म्हणते हे काय घेऊन हिंडतोय, नाक चव जायचे लक्ष नाही श्रावणामध्ये. मला वाटतं इथूनच फिरकून द्यावा काय.
बाबा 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 झाल्या ते फेकू राहिलेत.
अरे फुटते.
हायला लोकाच्या दारात पडल्यावर खरंच फुटतेन आणि लोक मारायला उठतेन. डेपुटी आता समजलं का कमून फुटतेन? बर
वाचले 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 झाल्या वाचले भाऊ, मी तो घाबरलोच होतो, म्हणलं गेली आता.
मी अरे उकांडा इथंच ठेवून देतो गाड्या, इथं कोण नाही आता हात लावायचं त्याला.
चल झाल्या पटकन.
हा आता नाही फुटायचे. <laughs> आता नाही फुटायचे. अरे काय भल्या माणसं हो, काय आव्हानतात. मला मागाशी म्हणले हा की आम्ही श्रावण पाळतो, श्रावणात डेपुटी अजिबात खात नाही. अरे आखाड पार चोपून हाणायचा आणि श्रावणात नुसतं नाटकं करायचे. हा जर खरंच मनापासून धरायचं तर मग कशाला मागं पळत अंड्याच्या? कम पळत अंड्याच्या मागं?
आम्ही श्रावणात नाही खाणार,
मग
हा,
श्रावण झाल्यावर खाणार होतो.
मग हा ना, मग मी तिथे विचारलं तवा.
पहिल्या दिवशी.
हा
तुम्ही दिले नसते ना, तुम्ही म्हणले असते श्रावणात खातीन.
मी दिले नसते का? मी दोनदा विचारलं तुम्हाला, पण तुमच्या चाली नाही हो, तुम्ही लय पक्के.
आपण
दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. <laughs> काय असं दात बिनलाजा हो. अरे मला तिथंच म्हणले असे तर एक काम करा आता, हे न्या कुठे ना कुठं
फ्रीजमध्ये ठेवणार ना महिनाभर.
महिनाभर राहते का?
हा हा फ्रीजमध्ये राहते.
ठीक आहे, फ्रीजमध्ये ठेवा, पण श्रावणात खाऊ नका.
नाही नाही,
नाही.
पाळा आपल्या गावात परंपरा आहे.
हा.
मी फेकायला चाललो होतो उकांड्यावर, पण तुम्ही उकांड्यावर तर उचलून खायला लागली.
हा मग नाही ते
हा
नाही.
गावरान एवढं अन्न वाया कसं घालवायचं ना.
हा
ते आहे अन्न आहे ते मान्य आहे मला, पण आता अन्न एक महिनाभर जपून ठेवा, फ्रीजमध्ये ठेवा आणि श्रावण संपल्यावर खा दसऱ्याला पार.
हा हा
हा चालते.
हो चालते ना? हा ए दादा आता फुटतेन, आता घरी जायचं आणि फ्रीज मध्ये जाऊन नीट बसतेन, नाही तर अशी हल्ले का लय फुटतेन.
हा
<laughs> अरे.
भेटले बोया चला.
वाचलं हो.
अरे अरे काय झालं एवढी काऊन टेन्शन मध्ये?
काही नाही हो शामराव.
अरे कोणी काय बोललं काय तुला?
नाही नाही.
हाय का मग एवढं घाम फुटलं तुला, काय झालंय काय नेमकं? कोणी बोललं असलं तर मला सांग, तू सरळच करतो मी.
काय सरळ करता? मला कशाला कोणी येऊन बोलन?
मग नेमकं काही खावं बिवा वाटतंय का तुला? आणू का काही?
मला काय दिवस राहिले का खाऊ, काही खाऊ घालायला आणि खाऊ वाटायला? काही पण काय लावलं?
अगं म्हणजे तसं नाही बुवा, काही खावं वाटत असलं तर घेऊन येतो असं म्हणलं मी.
काही गरज नाहीये तुमचं तर काही पण असतं.
अरे मग झालंय काय नेमकं?
तुम्हाला एक सांगू का?
हा.
हो मला आहे ना सकाळी सकाळी एक स्वप्न पडलं.
काय सांगती? अरे चांगलं आहे ना मग, स्वप्नात कोण राजकुमार आलता?
काय राजकुमार? का नुसतं राजकुमार झाला पाहिजे का? माझा राजकुमार मुंबईला आहे मला माहिती.
दुसरा एखादा कोणी आला का असं विचारलं मी.
आता एक असताना दुसरा कशाला येईन? तुमच्यासारखे सवय काय मला?
अरे मग झालंय काय नेमकं?
अहो तुम्हाला माहिती, एक तर मला पहाटे पहाटे स्वप्न पडलं का ते खरे होतात म्हणून.
हा.
मलाच काय कोणाला पडलं ते खरेच होतात पहाटचे स्वप्न. मला एक स्वप्न पडलं, ते स्वप्न चांगलं नव्हतं अहो.
अरे मग कशाला बघायचं पहाट स्वप्न? हा.
कशाला बघायचं? ते आपोआप पडतात, मी पडते का त्या स्वप्नाला?
अगं मग झोपायचं नाही पहाट, दिवसा झोपायचं.
काय करावं या शामरावला? अहो दिवसा झोपायचं आणि रात्रीचं काय करायचं? मोबाईलवर गेम खेळायचा काय?
बरं काय झालं ते सांग.
माझ्या मैत्रिणीबद्दल स्वप्न पडलं, लई जवळची, तुम्हाला काय सांगू.
अयो, पळून गेली का काय?
अहो ती मला सोडून गेली असं पडलं.
म्हणजे कोणा दुसऱ्या सोबत पळून गेली का?
तुम्ही काय डोक्यावर पडले का? तुमचा भेजा काही याच्यात जातो का हो?
आहे का मग तू म्हणजे सोडून गेली, सोडून गेली, मग सोडून जाणं म्हणजे?
सोडून जाते म्हणजे निघून गेली त्या जगातून या.
अयो, ह्याच्याकडूनच निघून गेली?
हा, जगातूनच निघून गेली.
अरे बाबो.
अहो लय जवळची मैत्रिणी हो माझ्या.
अहो
मला तुम्हाला सांगितलं, मला ते असं आठवलं ना तरी रडायला येते. मी इतक्या टेन्शन मध्ये, असं जीव घाबरला माझा, मी घामाघूम झाले अहो. काय सांगू.
होय.
हा मला लय टेन्शन.
हे कोण आहे नेमकं?
हो आता तुम्हाला सांगितलं, तुम्ही गावभर सांगाल.
अरे पण नाही सांगितलं तर कळणार कसं मग?
हो आपले जालू भाऊ.
जालियो!
अहो जालू नाही, जालूची बायको. हो हा ना.
म्हणजे रुपावहिनी? अगं बाबू.
हो तुम्हाला माहिती का मला कसं स्वप्न पडलं? ती तिच्या घरामध्ये अशी खाली पडलेली, तिच्या दोन्ही नाकामध्ये कापूस घातलेला.
हा. बाबू.
जालू भाऊजी असे तोंड जोड जोड रडू राहिले. डेपुटी अशी फोनवर बोलत चक्रा मारताय.
मी नव्हतो का?
अहो तुम्ही बी होते ना, ती तिरडी बिरडी असताना ते बांधायला तुम्ही होते ना.
हा. बाबू.
मग आणि अजून बरेच ते आपले सगळेच होते, सदाभाऊ, डिग्या बिग्या सगळे होते.
अरे देवा.
मला इतकं टेन्शन आलं तुम्हाला माहिती मागं पण मला एकदा पहाटे पहाटे स्वप्न पडलं होतं. तुम्ही त्या पाटावर गेले आणि पाय घसरून पडलं आणि तुमचं दावाड फुटलं होतं किती मग
चांगलं आठवतंय ना मला, पण मी शेवाळावर पण घसरून पडलो होतो.
अहो पण मला अगोदर स्वप्न पडलं होतं का नव्हतं?
हा तू.
ते खरं होतं म्हणून मला टेन्शन आलं
अरे देवा, ते जालेचं किती अवघड आहे आता.
ना हो, मला लय टेन्शन आलं का हो. आता कसं होईल हो?
तू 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 टेन्शन नको घेऊ, मी आहे ना आधी जाल्याला सापडतो आणि जाल्याला सांगतो की बायकोची काळजी घे म्हणून.
हा हा चालेल.
हे असं होतंय तर अवघडच आहे ना.
हा ना.
तू नको टेन्शन घेऊ, मी पाहतो जाल्या.
नाही नाही.
शाळेत नाही गेले तुम्ही आज? सुट्टी होती वय.
ए झाल्या झाल्या थांब ना, ए झाल्या.
काय रे,
अरे भाऊ तुलाच गावभर पाहतोय मी.
काय झालं एवढं? काय अर्जंट बातमी अशी लगेच गावभर पाहिला?
अरे बातमी नाही भाऊ, माझ्या डोक्यात तुला वैताग आलाय भाऊ, मुंग्या आल्यात मुंग्या माझ्या डोक्यात. तर
वैताग आलाय तर घ्यायची का थोडी?
तो या डोक्यात साधन करा तेच आहे. अरे आता आता सुगंधापाशी गेलो तुम्ही, तिला काय नाही झालं.
तुला काय झालं मग?
तुझी बायको कुठे?
ओय माय बायको रानात गेली.
रानात गेली?
हा.
अरे देवा, अरे सुगंधा नाही का, तिला आहे ना स्वप्न पडलं होतं.
तिचं काय? हा, मग तिला स्वप्न पडलं, मग त्याचं काय व्हावं आपल्याला? पडू दे तिला, सदांका तर स्वप्न पडत येत बाई, सदांका तर घोरतच असती.
अरे बाबा तसं नाहीये, तिला स्वप्न पडलं का ते खरं होतं, असं पहिल्यापासून घडत आलेलं आहे.
मग म्हणजे गावात काय व्हायचं काय काय हे आपलं मोठं का काम बीम?
अरे गावात काही व्हायचं नाही. तू कसं बोलू मला सोसाना बुवा. तिने स्वप्नात पाहिलं की तुही बायको गेली सोडून तुला, जग
हे जग
जग सोडून गेली म्हणजे ती मेली असं तिला स्वप्नात दिसलं. म्हणून मी म्हणतोय तुझी बायको कुठे आहे?
रानात गेलेली असं खरं होतं श्याम्या?
ती तू सुगंधाला जाऊन विचार बुवा. आता ती मला सांगितलं, मी तुला शोधत होतो कुठे कुठे म्हणून, घरी पाहिलं तर घर लावलेलं होतं, म्हणून मग तू दिसला, तुला सांगितलं मी, तू सुगंधाला विचार भाऊ जाऊन.
विचारतो मी.
हा.
अय सुगंधा, सुगंधा,
काय हो झालं भाऊजी?
तुला सापण पडलं वय?
अय्यो, तुम्हाला कोण सांगितलं?
श्याम्याने सांगितलंय. तुझे स्वप्न खरे होते वय?
हा ना हो, काय सांगावं आता झालं भाऊजी तुम्हाला.
काय सांगा म्हणजे काय बघितलं तू स्वप्नात असं?
हो तुम्हाला ते सांगितलं असेल ना शामरावने काय स्वप्न पडलं?
हा सांगितलं माझ्या बायकोच.
हो तुमची बायको अशी समोर पडलेली, तिच्या नाकामध्ये दोन कापसाचे बोळे घातलेले, तुम्ही असे तोंड जोड जोड रडताय, डेप्युटी समोर येडे मारताय फोनवर बोलत, सगळे सदाभाऊ सगळं गाव तिथं जमाईन, सगळे असे रडत होते. काय सांगू?
माय बायको मारणार आहे सुगंधा, तुला काय अक्कल बिकल आहे का नाही? माय बायको,
अक्कल बिक्कल आहे का नाही म्हणजे काय?
माय बायको काय आलं स्वप्नात बघितली तू?
अहो ते स्वप्न काय सांगून येत असतं का?
सांगून येत असतं का म्हणजे? तो ताटक्याच उठायचं ना, दुसरं कोण दिसलं नाही का? श्याम्या घ्यायचं स्वप्नात, श्याम्या मारायचा, त्याच्या नको दोन लाल तांबे घालायचे कापस.
अहो तो तुमचा मित्र आहे ना, पण किती वाईट विचार आहे हो तुमचे.
तू वाईट विचार ये, तू माझ्या घरा उठली, माझ्या प्रपंच मोडायला लागली, माय बायको मरण.
ना काय एवढं एवढं. अहो ते काय स्वप्न सांगून पडत असतं का? माझं मन चांगलं आहे म्हणून ते मला पडतं.
काय म्हण चांगलंय तू, माय बायको मेलेली स्वप्नात आली म्हणून. अरे चांगलं तरी बघायचं ना, करोडपती झाली असं.
अहो ते स्वप्न असे काय मला काय त्यांना का लेटर बिटर पाठवावं लागतं काय स्वप्न पडायला आणि मग ते पडतील पहाटे पहाटे. माझं स्वप्न खरं पहाटे पडलेलं खरं होतं म्हणून मी सांगितलं त्यांना. माझा तो जीव घाबरत होता.
हा बरं खरं होतं. हा बा आता मेली तर मी काय करू, माय कसं होईन?
अहो, मी काय करू मग कसं होईन म्हणजे आता मग मी काय सांगू ते कसं होईन म्हणून?
तुला एवढं बरं सांगता आलं, सापनात माझ्या ती आलती म्हणून तिच्या नाकात कापूस घातली, मेलेली बघितली होय माय बायको तुला.
ओ तुम्ही जावा इथून, काय रिकामं डोकं खाता हो. जे आहे ते सांगितलं मी तिला सांभाळा. उलट तुम्ही 4-5 दिवस आहे ना तिची काळजी घ्या, तिला कुठे जाऊ नका देऊ, तिला असे जवळच उभी ठेवा आणि तिला ना घराच्या बाहेर पडायचं पाऊल नका टाकू देऊ. काय सांगावं, पाय बिशा टाकला काही झालं पडली निमित्त होईन, तिला जपा तुम्ही घरी जाऊ.
सुगंधा तसं केल्यावर खरंच वाचून होय माय बायको.
अहो एखाद्याची होणी टाळण्यासाठी तर केलं तर काय हरकत आहे?
चालते तिला ना
आणि प्रत्येक स्वप्न खरंच होईल असं नाही. आतापर्यंत झाले ते खरं झालं. मी देवाला प्रार्थना करेन का हे स्वप्न खोटं होऊ दे माझं.
कर बाबा कर, माय बायको वाचून तिला ना बाहेरच जाऊ नाही देत, खडी पॅक ठेवतो आत.
हा जा.
पारे, अ पारे,
काय झालं?
पारे तुला काही झालं बिलं नाही ना?
मला काय होतंय?
म्हणजे डोकं बिकं ताप बीप नाही ना आली?
नाही, डोकं बी दुखत नाही, ताप बी नाही आला.
पोट असं गारगार बिंगत का?
पोट कसं फिरल, डोकं फिरतं, चक्कर आल्यागत होत.
म्हणजे दुखत आहे का काय असं पोटात?
नाही.
नाही ना? बरं झालं बाबा, तू टेन्शनच घेऊ नको, तू हे सगळं काम करीन. आणि तू लाईटीला बी हात नको लावू, आणि तू दररोज मोटर चालू करते ना, ती मोटर बी चालू करीन मी. तू कपाशी खुरपायला जाते, मी कपाशी खुरपायला जाईन, तू घराच्या बाहेर पावलंच नको टाकू अजिबात.
अहो पण झालंय काय ते तर मला सांगा. का येड्यानी करायला लागलाय तुम्ही? रोज तर माझ्या मागं नुसतं भन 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 असतं, काम करत नाही काम करत नाही, मी एकटाच काम करतो. पण आज झालंय काय तुम्हाला?
काही हो तिकडे मरुदी जाऊ दे, तू ना शान बी नाही टाकायचं, मी सगळं अंगण बिंगण सगळं झाडून घेईन, स्वयंपाक करीन, परत भांडी धुईन, तू टेन्शन घेऊ नको. खरंच तुला ताप नाही ना आला?
तुम्ही जास्त तर प्याला नाही ना आज?
वास येतोय का तुला?
नाही, वास तर येत नाही, पण रोज नागासारखा फणा काढून मला डसणारा माणूस आज मुंगूस कस काय झाला ते कळना मला.
ते मुंगूस झालेलं बरं, जाऊ दे मरुदी, तुला खरंच ताप नाही ना आला?
अहो नाही आला. काय मला तर डोकंच चालू नाही तुमच्या पुढं. नेमकं काय व्हायला लागले तुम्हाला?
बरं जाऊ दे,
तुम्हालाच काय थंडी ताप आलाय का काय मला असं वाटायला लागले?
मला काय रोग यायचा आहे, जाऊ दे मरुदी, खाटावर झोप जा.
ठीक आहे.
ओय अरे नको नको, खाटावर जर तू झोपली बातक्यास खाली पडली तर नाही नाही नाही, तू खाली झोप जा.
अहो काय झाले, डोक्याला ताप निसता. ओ जर सर का जाऊ द्या ना मला बाहेर.
काय कशाला आत होय,
अहो मला दुकानला जायचंय.
कशाला काय काम आहे दुकानात तू? ये
तो का आता सामान आणाय नको का घरातलं?
नाही नाही, बाहेर नको पडू पारे, तू गप्प बस आत.
काय असं डोक्यावर पडल्यागत करायला लागलाय? बरं ठीक आहे, दुकानला जात नाही, मग सुगंधताईकडे जाऊ दे.
कुठं सुगंधा ताईकड? नाही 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 नाही, तिच्याकडे तर जाऊच नको अजिबात, तू घरातच बस.
अहो काय असं करायला लागलाय? सुगंधताईकडे काम आहे माझं.
काय काम आहे तिच्याकडे? काय काम बिम नाही.
अहो मी तुम्हाला शांततेत सांगते, माझं लय महत्वाचं काम आहे, जाऊ दे मला. तुमचं कुठं ऐक.
अरे पारे ऐक ना, जाऊ नको ना.
बर नाही जात. एवढं एवढं निमताळ पण करायला लागलाय तुम्ही, डायरेक्ट रडायला लागलाय. अहो सुगंधा इकडे चालली तर रडायचं काय झालं त्यात?
रडायचं काय झालं म्हणजे सुगंधाला तुझ्या सापान पडलं होतं.
कसलं सपान?
सुगंधा म्हणली तू मरणार आहे म्हणून त्याच्या नाकात दोन कापूस घातले आहेत, ती अशी झोपली. सगळे डेपुटी येते जाते.
अहो असं स्वप्न पडल्यावरती कोण माणूस मरत असतं का? काय मनात धरायचा?
मरत असतं का म्हणजे तिचे स्वप्न खरे होतं. ती काळी जिबीची ती श्याम्याला काय म्हणली होती माहितीये का? श्यामराव तुम्ही घराच्या बाहेर पडू नका मागच्या महिन्यात, त्या नदीवर जाऊ नका. तू नदीवर गेला आणि म्हणली तू खाली पडशील बातक्या शेवाळावरून, सटक्यात सटाकला होता तर त्याचं इथं फ्रॅक्चर झालता पाय.
आता तुम्ही काय म्हणला शेवाळ्यावरनं पडला, बरोबर?
हा.
अहो जर डोळ्याने नीट बघितलंच नाही तर पडणारच ना. कसं तरी गेल्यावरती माणूस पडलच की. बघून करून केल्यावर काय होत नाही. आणि उगा स्वप्न बिप्न ह्याच्यावरती उगा विश्वास ठेवत जाऊ नका. तुम्ही शिकलेला नाही पण मी शिकलेली आहे, माझा असलं विचार नाही तर.
कसले विचार? नाही नाही रे बाबा, तिचे खरं स्वप्न खरी होती. त्या दिवशी ते पिंट्याला म्हणली होती मला मोठा तुझ्या पुढे नाग उभा राहील असा फुस करून. ती राहिला होता, ती पळतो आलता तिकडे आम्हाला सांगायला.
आता ते वारुळापाशी जाऊन जर त्या वारुळात डिवचत असेल तर साप येणारच ना.
अरे येणार का काय तुला सांगतोय तो ऐक ना बाबा, नको जाऊ बाहेर.
काय ग बाई, काय माणसाला झालंय काय माहिती. एकदा मी मराव म्हणून पण मला त्रास देता, आणि आता मरायचं स्वप्न पडलंय तर मरू बी नीट देत नाही.
नको नको मरू नको, तू जा घरात. वय
माझं जगणं आणि मरणं बी मुश्किल केलंय तुम्ही तर.
काय जगणं मुश्किल केलं, उलट तुला वाचायचं बघतोय.
ठीक आहे, झोपते मी पलंगावर.
हा बाहेर येऊ नको अजिबात.
हा नाही येत.
तुला काय लागेल ते सांग मला.
हा तुम्ही इथंच बसा मला राखणदार आता.
हा
हा कुठे जाऊच देऊ नका.
जालू
अय, जालू.
जालू जालू आहे
अयो
रोपत आहे. जालू कुठे गेलो?
हाय तर त्यांनी ते गोट्यात काम करतात.
मोठ्यात काम करतोय.
हा.
तुम्ही तर म्हणले तर कामाला येते का कालच्यापासून, काल बी नाही आज बी नाही आले.
अहो काय सांगू, ह्यांनी मला घराच्या बाहेरच पडू द्याय नाही.
कमून
काय माहित त्यांच्या डोक्यात खूळ भरलंय काहीतरी, म्हणे सुगंधताईला स्वप्न पडलंय तू मरणार आहे म्हणून.
म्हणजे तुम्ही?
हा
होय.
अरे हा हा, मला सांगितलं होतं सुगंधानी की स्वप्न पडलं म्हणून तिला, जे स्वप्न खरे होते.
हा
मग मी जायला म्हणलं भाऊ काळजी घे भाऊ तुझी.
सकाळ आले जसे, तुला ताप आला का, तुला थंडी आली का, तुला चक्कर येते का, तुझं पोट दुखतंय का. आणि आता तर नवलच केलंय ना, कपडे धुऊ दिलेत ना भांडी, स्वयंपाक, अख्खं सगळं काम, गोठ्यातलं काम सुद्धा आज नवऱ्याने केलंय माझ्या.
हम्म वा वा वा,
बाबू सुधारला जाल्या.
ते तर सोडा, मला म्हणले तू खाटावर सुद्धा झोपायचं नाही, पडली तर, म्हणून खाली हातरून टाकून दिलंय मला.
किती
पाहिलं का?
ए पारे यार कोण आहे?
अहो हे डिप्युटी भाऊ आलेत.
झाला का हो जाल भाऊ?
काय हो डेपुटी?
काय नाही, अरे ते तू रुपाताई कामाला येणार होते ना, म्हणून मी म्हणलो होतो कमून नाही आले विचारायला आलो.
कोण? नाही नाही, रुपी बिपी काय कामाला नाही येणार. होय श्याम्या तिकडं.
अहो तसं का करताय? आपल्या दाराला आले ते आणि त्यांना असं बोलायचं असतं का?
ए आम्हाला काय घर नाही काय, आम्हाला हाकलून देतो काय मग?
हाकलून बिकलून नाही, ते 2-4 दिवस तिकडे दुसऱ्या बाया बघा. रुपये अजिबात तुमच्या इकडे वावरात पाऊल सुद्धा ठेवणार, इथून पलीकडे सुद्धा पाऊल नाही टाकलं. वावरात तर सोडा, तुमच्या वावरात आहे ना साप खेळते डेपुटी.
अरे पण सापाचा आणि त्याचा काय संबंध आहे, काय झालंय?
काय संबंध आहे म्हणजे? नाही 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 नाही, रुपीला अजिबात कामाला पाठवणार.
अरे दादा कोणत्या जगात राहतो, रुपाताईने सांगितलं मला तुला सापान पडलंय ते मेले म्हणून. काय वेडे म्हणजे आल्या, असं कुठं असतं का?
अहो ह्यांना नाही स्वप्न पडलं,
मग
हा
सुगंधाताईला स्वप्न पडलंय. त्यांच्या स्वप्नात आले की मी मेली म्हणून.
आईला मग ते हे बाहेर आलं. सुगंधताई स्वप्न खरं होते काय?
हो ना, एकदा माग मला असंच म्हणली होती, मी तुम्ही पळलो होतो.
बघितलं ना?
हा ना, सदाभाऊ जर कळालं सदाभाऊ स्वप्न बघायला लावते की स्वप्नात सदाभाऊ सरपंच झालेत म्हणून, असं स्वप्न बघ सुगंधा, अवघडच व्हायचं आपल्या ग्रामपंचायत.
नाही नाही
अवघड होईल खरंच.
हा ना, आणि तू सदस्य झालेला स्वप्नात.
पा
नाही नाही
<laughs> नाही का नाही? बरं नाही येणार का?
आम्ही नाही येणार 2-4 दिवस नाही आमच्या इकडे फिरकू नका आणि काहीच नका भो, आम्ही अजिबात तिकडे येणार नाही.
बरं नाही येत भाऊ, एवढं नको लय माणसाला हाकलून लावू.
अहो पण तुम्ही पण कामाला नाही गेलो.
काय आम्हाला गडी भेटणार नाही का, बाया माणसं भेटणार नाही का आम्हाला?
अहो भेटते तर कशाला माझ्या दाराकडे आलती जा, माय बायको नाही येणार तुमच्या वावरात.
ए चल बाबा चल, हा चाललो भाऊ, जाऊ दे चल.
अहो पण तुम्ही कामाला नाही, मी कामाला नाही, आणि काय खायचं काय 4-5 दिवस? हा
ए काय खाऊ भो चटणी मिरची, पण तो काय घराच्या बाहेर पडायचं नाही.
पण डेप्युटीला तुम्ही अशी बोलायची काय गरज होती का? हा
काय बोललो त्यांना? चांगलं ते सांगितलंय. त्यांच्या रानात तुला माहित नाही भो, माझ्या डोळ्याने बघितलीत म्या.
काय झालंय की देव जाणे बाबा.
ते बाकी नको सांगू. वय घरात कुणी आवाज दिला ना अजिबात बाहेर येऊ नको परत, नाही तर कुलूप लावून आत कोंडून ठेवी.
अहो काय तुम्हाला बोलणंच अर्थच नाही राहिला.
रुपा वहिनी, ओ रुपा वहिनी.
ए रुपा, ए रुपा, काय करती काय माहिती एवढं घरात.
कोण?
ए सुगंधा, तुम्ही कशाला आली इकडे आता?
अयो सुगंध.
तिकडे थांबायचं ना, तिला काय सांगू नको.
हो चालू भाऊजी, मी गुड न्यूज द्यायला आले, तुम्ही आज काय करता हो मला?
अरे मस्त गुड न्यूज द्यायला आली, तुझ्या नवऱ्याला सांगायचं फोन करून तिकडे ठेव ना तू गुड न्यूज.
पण ती हिची गुड न्यूज मी माझ्या नवऱ्याला कसं काय सांगू?
तिचे काय गुड न्यूज घेऊन आली आता?
तुम्हाला काय वाटलं तुम्ही मेले असं स्वप्न पडलं ते सांगायला आले काय मी आता?
मला मारायला उठली का आता? तिला तर उठलीच उठली होती, पण मला मारायला लागली आता.
अहो थांबा ना, त्यांना काय बोलायचंय ते तर ऐकून घ्या.
काय नको रे बाबा, तिचं बोलणं माझ्या कानावर पडलं तरी नको नको, तिचं खरं सगळं खरं होतं श्याम्या.
झालं भाऊजी, बस शांत, नाचू राहिले नुसते केव्हाचे.
अरे मग सांग काय आता?
हो तुम्हाला माहिती का, मी आता दुपारी झोपली होती, ते झोपल्यावर मला परत दुपारचं एक स्वप्न पडलं.
हा काय
काय काय?
स्वप्न?
हा मग मी सांगते ना लगेच काय काय. हो स्वप्न असं पडलं दुपारी झोपल्यावर, अहो ही मला सकाळचं पहाटे स्वप्न कसं पडलं होतं ही मेली म्हणून, आता उठून बसली असं आणि तुम्ही असे ढोलताशी घेऊन नाचायला लागले, उड्या मारायला लागले, काय सांगू, सगळं गाव असं आनंदी झालं.
कोण पारे?
हा, देवाने दृष्टांत दिला मला, काय सांगू, उठून बसली आणि ती बी काय म्हणे माहिती का, हो ताई मी शुद्धीवर आले, तुम्हाला माहिती का मी स्वर्गात जाऊन आले, स्वर्गामध्ये मी देवांना भेटली.
अयो.
हा ते मला म्हणे का हे बघ पारू, तू काय वरती येऊ नको आणि आली ना लवकर आता खाली जा, तू जालूला सोडून तू राहू शकत नाही, तो एकटाच राहीन खाली. परत खाली पाठवलं मग तिला.
देवाला
150 वर्ष आयुष्य दिलंय देवाने तिला आता.
हा
तिला आयला बरं झालं हो.
हा
तिच्या आधी मला न्याय नका देऊ, पण तिला नाही नेलं पाहिजे श्याम्या आधी.
नाही नाही,
चांगली स्वप्न पडतात. अहो मला तर 3 वेळेस श्याम भाऊजी मेलेले स्वप्न पडल्यात, तरी बी अजून तर असेच आहेत.
हा
अगं असं नाही म्हणू, तुला स्वप्न कधी पडलं होतं?
मग मला रातच्यालाच पडत्यात.
मग रातचं स्वप्न खरं नाही होत, पहाटचं खरं होतं.
हा, पाहू नको पहाट मी मेल्याचं स्वप्न.
हा
आता तू पाठ आहे ना सुगंधा, उठून बसत जा तीनलाच. स्वप्न असे घेत नको जाऊ, पापे असले
का स्वप्न घ्यावं लागत असतं का हो?
म्हणजे पाडून घेत नको जाऊ, विचार करीत नको जाऊ तू डोक्यात.
तुम्ही जास्त माझ्या इथे येऊन बसतात ना, बायकोच्या गोष्टी करताना, म्हणून ते तिचा विचार माझ्या डोक्यामध्ये आला आणि मग ते स्वप्न पडलं.
हा चांगले स्वप्न घेऊन येत जा बुवा असे, म्हणजे बरं वाटत आहे का नाही श्याम्या? हिचं गोड तोंड करू का मी?
काय कशाने गोडतोंड करता आता? हा जा आणा पटकन साखर.
साखर मस्त तोंड घालतो ना.
अहो पण
बाई तुझा नवरा येडाच आहे बाई, पण तू काही म्हण,
तुम्ही काय नडलं होतं का असलं? माझा तर असलं थोटान गोष्टीवरती विश्वास नाहीये.
मला काय माहिती. अगं डेप्युटी आणि शामराव यांनी मला हा प्लॅन सांगितला म्हणून बरं झालं, मला काय स्वप्न बिप्न नाही पडलं आता संध्याकाळी.
अहो पण माझ्या असल्या गोष्टींवर विश्वासच नाहीये.
अगं पण तुझा नवरा तुला घराच्या बाहेर निघू देत नव्हता ना, म्हणून म्हटलं येऊन सांगाव, नाही तर बाई तुला काय सांगू, तुला बाथरूमला बी जायला सोबत आले असते ते.
हा
तसंच केलंय माझं, खाणं पिणं झोपणं सगळं अवघड करून ठेवलं होतं. बरं झालं आला तुम्ही.
अवघड आहे बाई, बरं झालं साखर.
मग तेच म्हणलं सांगाव जाऊ दे, डोक्याला ताण देऊन जे होईन ते होईन, काय एवढा
काय तुम्ही
मग काय
विचार करायचा.
पण काय पण येऊन माझ्या नवऱ्याला नका कान भरवत जाऊ, ते येडं येऊ का काय मनात घेऊन बसतात.
तुम्हाला काय गरज होती लगेच त्यांना सांगायची?
तिच्या काळजीपोटीच सांगितलं आपण, चल जाऊ दे आता.
हा चला.
हा बरं तेवढंच केलं.
तू यायचा परत साखर घेऊन चल.
हा जाऊ द्या, अजून डोक्याला ताप काहीतरी.
हा चला.
काय बाई, एक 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 एक.
अरे गेले का?
हा गेले ते.
अरे ती साखर कुठं ठेवली होती ती सापडा ना भाऊ मला.
हा राहू द्या, गेले ते. चला मीच देतो तुम्हाला साखर हुडकून.